नमस्कार मंडळी, श्री महालक्ष्मी देवी ही केवळ धनसंपत्तीची देवता नाही, तर ती श्रम, श्रद्धा आणि नैतिकतेचे प्रतीक आहे. तिचे काही विचार आहेत जे आपण अंमलात जर आणले तर आपले जीवन देखील बदलून जाईल. चला तर मग जाणून घेऊया हेच विचार आपल्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, श्रद्धा भक्ती आणि देवाची माहिती या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. धन, ऐश्वर, शांती आणि समृद्धी सर्वांनाच हवी असते आणि ती जर पाहिजे असेल तर लक्ष्मीचा आशीर्वाद पाहिजेच असतो आणि आशीर्वाद हवा असेल तर मनामध्ये श्रद्धा, कर्म, विचार हे शुद्ध असायला हवेत. चला तर मग जाणून घेऊया श्री महालक्ष्मी देवीचे काही गुढ गूढ विचार आणि हे जर विचार आपण अंगीकारले तरच आपल्याकडे लक्ष्मी नांदेल. तर पहिला मार्ग म्हणजे श्रम हेच खरे सौंदर्य आहे. श्री लक्ष्मी देवी म्हणते, मी त्या घरात वास करते जेथे मेहनत आहे. मी त्या हातात भरते जे हात काहीतरी निर्माण करतात. फक्त मागणाऱ्याला मी देते असे नाही, पण कर्म करणाऱ्यावर मात्र मी प प्रसन्न होते. अर्थातच फक्त देवळात जाऊन नुसतं मागणं काही उपयोगाचं नसतं. मेहनत करा, प्रामाणिक राहा, लक्ष्मी स्वतःहून तुमच्याकडे चालत येईल. त्यासोबत दुसरा मार्ग म्हणजे स्वच्छता. महालक्ष्मीचं एक नाव स्वच्छता प्रिय देवी असे देखील आहे. ती म्हणते, मी त्या जागी आहे जिथे पवित्रता आहे, जेथे मन, शरीर आणि घर सुंदर आणि स्वच्छ आहे, मी तेथे राहते. लक्ष्मी तेथे राहते त्या ठिकाणी घरात प्रेम असते, त्यासोबत भांडण नाही, स्वच्छता आहे आणि मनात संकल्प हा शुद्ध आहे. लक्ष्मी देवी म्हणते, जे दान करतात त्यांच्याकडे मी अधिक काळ टिकते. दातृत्व म्हणजेच श्रीमंतीचा खरा मार्ग आहे, कारण जे वाटतात त्यांच्याकडे खरी श्रीमंती असते. फक्त पैसा साठवूनच ठेवायचा नसतो, त्यातून गरजूंनाही मदत केली तर देखील लक्ष्मी वाढते. सत्कर्म हे लक्ष्मी प्राप्तीचे एक साधनच आहे. ते सांगते, तुमच्या कर्मात प्रामाणिकपणा असेल तर अहंकार नसेल, त्यासोबत लोभ नसेल, दुसऱ्याचा भल्याचा विचार असेल तर मी कायम तुमच्यासोबत असते. फसवणूक, लालच, खोटेपणा हे फक्त लक्ष्मीला दूर पळवतात आणि जरी लक्ष्मी आली तर ती फक्त क्षणिक असते, ती निघून जाते. पाचवी गोष्ट म्हणजे स्त्री सन्मान म्हणजे माझीच पूजा आहे. लक्ष्मी म्हणते, मी प्रत्येक स्त्रीमध्ये वास करत असते. ज्या घरात स्त्रीला आदर आणि प्रेम दिलं जातं त्या घरात माझं वास्तव्य असतं. स्त्रीचा सन्मान म्हणजेच महालक्ष्मीची पूजा. घरात आई, बायको, मुलगी यांच्याशी आदराने वागा, त्यांना मान द्या, त्यासोबत त्यांचा अपमान करू नका. सहावा मार्ग म्हणजे संतोष. श्रीमंतीचं हे दुसरं नावच आहे. संतोष म्हणजे काय, तर असलेल्या गोष्टीत समाधान मानणारा व्यक्ती हा सर्वात श्रीमंत असतो. ज्याला कधीच पुरेसं वाटत नाही त्याच्याकडून मी दूर जाते. त्यासोबतच समाधानातच लक्ष्मीचं खरं रूप आहे, लोभात नाही. भक्ती आणि विश्वास महालक्ष्मीचा खरा आरंभ आहे. लक्ष्मी देवी म्हणते, माझ्यावर श्रद्धा असली आणि भक्तीमधून बोलवलं तर मी यायला वेळच घेत नाही. निस्वार्थ भाव, श्रद्धा आणि प्रेम यातूनच देवी प्रसन्न होते.
शेवटी एवढंच सांगा असं वाटतं की महालक्ष्मी देवीची कृपा जर हवी असेल तर तिच्या विचारांना जीवनात उतारा. फक्त फूल वाहून, मंत्र म्हणून काही उपयोग नाही. जेव्हा तुमचं मन शुद्ध, कर्म प्रामाणिक आणि उचा विचार हे उदात्त असतील, तेव्हाच महालक्ष्मी तुमच्या घरी येईल आणि कायमची राहील. श्री श्री महालक्ष्मी म्हणते, लोभ हा असा अंधार आहे ज्यात सर्व सद्गुण हरवतात. मी कधीही लोभी माणसाच्या घरी राहत नाही. तिथे मी राहतच नाही. जिथे राहते तिथे फक्त संतोष असतो. संतोष म्हणजे समाधान. आज जग प्रत्येक गोष्टी आणखी हवी म्हणून धावत आहे, पण लक्ष्मी म्हणते, मी ज्याच्याजवळ आहे त्याला जे आहे ते पुरेसं आहे असं वाटतं. म्हणजे मनात जर धनाचा लोभ असेल तर तेच धन आपल्यापासून दूर जातं. श्री लक्ष्मी देवी सांगते, तुमचं घर कितीही मोठं असू दे, ते महत्त्वाचं नाही. तुमचं मन किती विशाल आहे ते पाहून मी निर्णय घेते की तुम्हाला आशीर्वाद द्यायचा की नाही. झोपडीत राहणाऱ्यांचं मन जर शुद्ध असेल तरी मी महालक्ष्मी तेथेच राहते, पण जर महालामध्ये राहणारा गर्विष्ठ असेल तर देवी त्याला ओळखत देखील नाही. पैसा असतो पण शांतता नसते. घरामध्ये भांडण, कलह सारखे चालू असतात. दुसऱ्याच्या श्रमाचा अपमान करणे म्हणजेच माझा अपमान करणे असे देखील महालक्ष्मी म्हणते. कोणत्याही धनप्राप्तीच्या मार्गामध्ये जर फसवणूक केली, चुकीचा असेल किंवा इतरांच्या श्रमाची चोरी केली असेल तर मी त्या घरातून तात्काळ निघून जाते. चुकीने मिळवलेले धन हे धन नसतं, ते तर एक शापच असतं. ती म्हणते, मी फुलांमध्ये नाही, मी असते तुमच्या बोलण्यांमध्ये. मी सुवासिक अत्तरात नाही, मी असते तुमच्या आचरणा आचरणामध्ये. म्हणजेच तुम्ही कितीही महागडं पूजन केलं तरीही जर तुम्ही लोकांशी उद्धट वागलात तर देवी कधीच प्रसन्न होणार नाही. लक्ष्मी सांगते, घरात जिथे स्त्रीला अपमान, अन्याय आणि दुःख दिलं जातं तेथे माझं नाव घेऊनही उपयोग नाही. लक्ष्मीचा खरा वास हा जिथे सासू सून, नवरा बायको, भाऊ बहीण यांचं नातं न जपलं जातं आणि एकमेकांना मान दिला जातो. महालक्ष्मी म्हणते, मी त्या चेहऱ्यावर उतरते जिथे दुसऱ्याला आनंदी बघून समाधान मिळतं. मत्सर, द्वेष, जलन यामुळे मी निघून जाते. दुसऱ्याच्या यशात आनंद मानणं हीच माझी खरी उपासना आणि आराधना आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही माझं मनापासून नाव घेता तेव्हा मी पावलोपावली तुमच्यासोबत असते. पण केवळ दाखवण्यासाठी केली गेलेली पूजा नाही, ती मला रुचत नाही. म्हणजे फक्त एखाद्या दिवशी आरती करून पुढचे सहा दिवशी दुर्लक्ष करा, ही भक्ती नाही. त्यासोबतच मी त्या घरात टिकते जिथे मन शांत असते, वाद कमी असतात आणि संवाद जास्त असतो. पैसे असून सुद्धा जर घरात तणाव, वाद, एकमेकांवर शंका असेल तर लक्ष्मी केवळ तिजोरीत राहते, मनामध्ये नाही. श्री महालक्ष्मी देवी ही केवळ एक ऐश्वर्याची नाही, तर ती सदाचार, सात्विकता, प्रेम आणि शांततेची देवी आहे. तिचे विचार पाळले तर आयुष्य खरंच समृद्ध होईल, केवळ पैशाने नव्हे तर समाधान, आरोग्य आणि सत्कर्माने. चला तर मग आजपासून देवीला केवळ पूजेत नव्हे तर आपल्या वागण्यात, बोलण्यात आणि आचरणात आणूया. तुम्हाला जर आणखी काही माहिती असेल माहिती पाहिजे असेल म्हणजेच महालक्ष्मी व्रत कथा किंवा शुक्रवारची पूजनविधी अशा कोणत्याही विषयावर जर माहिती असेल पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा.